Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये 26,585 मतदार असून त्यामध्ये पुरुष मतदार 13,333 तर महिला मतदारांची संख्या 13,252 आहे. रंकाळ्यापासून साने गुरुजी वसाहत, फुलेवाडी, रिंग रोड, गगनबावडा रोडवरील भगव्या चौकापर्यंत हा प्रभाग विस्तारलाय. या प्रभागात सुद्धा अनेक मूलभूत समस्या दिसतात. काही उपनगरातील सांडपाणी थेट रंकाळ्यात मिसळतंय, तर इराणी खणीतील पाण्याला हिरवा तवंग आलाय. रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी कचरा पडलेला असून खड्डेमय रिंग रोड, पाणी गळती, भटक्या कुत्र्यांचा उपद्रव अशा समस्या या प्रभागात प्रामुख्यानं दिसतात. सुदैवानं या प्रभागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली निघालाय, पण अंतर्गत रस्ते सुद्धा दुरुस्त करणं गरजेचं आहे. या प्रभागात खुल्या गटातील शिंदे सेनेचे शारंगधर देशमुख आणि काँग्रेसचे राहुल माने या दोन माजी नगरसेवकांमध्ये हाय व्होल्टेज लढत होणार आहे. तर काँग्रेस पक्षाचे इतर 3 उमेदवार नवखे असून भाजप महायुतीच्या तगड्या उमेदवारांशी त्यांचा सामना होणार आहे. पाहूया प्रभाग क्रमांक 9 मधील समस्या, विकास कामं आणि राजकीय समीकरणांचा आढावा घेणारा पंचनामा.
प्रभाग क्रमांक 9. Kolhapur शहरातील जुन्या 71, 72, 73 आणि 74 अशा 4 प्रभागांचा मिळून नवा 9 क्रमांकाचा प्रभाग तयार झालाय. रंकाळा तलाव, राधानगरी रोड, साने गुरुजी वसाहत, राधानगरी रोडवरील पिझ्झा होम, jotiba मंदिर, बीडी कॉलनी, राजे संभाजीनगर, शिवशक्तीनगर, अहिल्यादेवी होळकर नगर, फुलेवाडी रिंग रोडवरील प्रियांका मेडिकलपासून रिंग रोडच्या पूर्वेकडील बाजूनं शिवशक्तीनगरपर्यंत आणि त्यापुढं रिंग रोडच्या पश्चिमेकडील बोंद्रेनगर भोगम पार्कपर्यंतचा भाग आणि त्यानंतर मातंग वसाहत, अभियंता कॉलनी, शाहू चौक, PN Patil गॅरेजपासून गगनबावडा रोडवरील भगवा चौक, Phulewadi fire station, Shalini palace ते रंकाळा तलाव अशी या प्रभागाची प्रचंड मोठी हद्द आहे.
शारंगधर देशमुख, मनीषा कुंभार, इंदुमती माने आणि रीना कांबळे यांनी गेल्या निवडणुकीत या प्रभागाचं नेतृत्व केलं होतं. आता मतदारसंघ पुनर्रचनेनंतर या प्रभागातील एक जागा खुली झाली आहे, तर एक ओबीसींसाठी आणि 2 जागा खुल्या गटातील महिलेसाठी आरक्षित झाल्या आहेत. या प्रभागात काँग्रेस आघाडी आणि महायुतीचे उमेदवार जाहीर झाले आहेत. खुल्या गटातून शिंदे सेनेचे शारंगधर देशमुख आणि काँग्रेसचे राहुल माने या 2 माजी नगरसेवकांमध्ये बिग फाईट होईल. माजी नगरसेविका संगीता सावंत या शिंदे सेनेच्या, तर भाजपकडून माधवी पाटील यांना उमेदवारी मिळाली आहे. या गटात काँग्रेसकडून पल्लवी बोळाईकर आणि विद्या देसाई यांना उमेदवारी मिळाली आहे. ओबीसी गटातून भाजपनं विजयसिंह उर्फ रिंकू देसाई यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसनं नंदकुमार पिसे यांना उमेदवारी दिली आहे. भाजप महायुतीच्या उमेदवारांच्या तुलनेत काँग्रेसचे ओबीसी आणि महिला गटातील उमेदवार नवखे आहेत. आता पाहूया प्रभाग क्रमांक 9 मध्ये कोणकोणती विकासकामं झाली आहेत आणि कोणत्या समस्या अजूनही कायम आहेत ते. संध्यामठ, रंकाळा चौपाटी, शालिनी पॅलेस ते दत्तमंगल कार्यालयापर्यंत रंकाळ्याच्या कंपाऊंडला लागून रोज अनेक वाहनं उभी असतात. त्यामुळं या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी होते. रंकाळा टॉवरजवळ तर वाहतूक कोंडीची समस्या अत्यंत गंभीर बनली आहे. रंकाळ्यावर येणाऱ्या पर्यटकांसाठी आजवर पार्किंगची स्वतंत्र जागा तयार झालीच नाही, तर अंबाई टँकमधील रस्ते आणि गटारी सुस्थितीत दिसतात. सार्वजनिक साफसफाई आणि पिण्याच्या पाण्याची सुद्धा या भागात तक्रार नाही. पण corona लॉकडाऊनपासून महानगरपालिकेचा अंबाई टँक जलतरण तलाव बंद आहे. इथली पाणी गळती सापडत नसल्यानं हा जलतरण तलाव गेली 8 वर्ष बंद आहे. पण तलाव बंद असला तरी या ठिकाणी नेमलेल्या कर्मचाऱ्यांचा पगार सुरू आहे. त्यामुळं एक प्रकारे पांढरा हत्ती पोसण्याचा हा प्रकार दिसून येतो. इस्कॉन मंदिर आणि हरिओम नगर या उच्चभ्रू वस्तीतील रस्ते चांगल्या दर्जाचे आहेत. हा परिसर त्या मानानं समस्यामुक्त दिसला. परांजपे स्कीम नारायणी पार्कजवळ ड्रेनेज लाईनसाठी उकरलेल्या रस्त्याला डांबरच लागलेलं नाही. कुणी कितीही सांगितलं तरी रंकाळ्याच्या परताळ्यात आजही कचरा टाकला जातो. पतोडी घाट, टाकळकर कॉलनीतील रस्ते सुस्थितीत आहेत. रंकाळ्याच्या पश्चिम बाजूला पक्ष्यांच्या अधिवासासाठी छान वनराई तयार केली, पण इथल्या झाडांना पुरेसं पाणी मिळत नाही.
इराणी खणीतील पाण्याला तर हिरवा तवंग आला असून या खणीमध्ये प्लॅस्टिकच्या बाटल्या आणि अन्य कचरा टाकला जातोय. सगळ्यात गंभीर समस्या म्हणजे श्याम सोसायटीतून येणाऱ्या ओढ्यातील सांडपाणी थेट रंकाळ्यात मिसळते. अनेक वेळा बातम्या झाल्या, उपाययोजनांबाबत चर्चा झाली, पण मूळ समस्या कायम आहे. रंकाळ्यालगतच्या मत्स्यबीज केंद्राला तर कुणी वालीच नाही. रंकाळ्याच्या दक्षिण बाजूला लोखंडी जाळ्या लावून केलेल्या वॉकिंग ट्रॅकच्या स्वच्छतेकडं महापालिकेचं नेहमीच दुर्लक्ष असतं. क्रशर चौक झोपडपट्टीतील रहिवासी महापालिकेचं पाणी बिल आणि घरफाळा भरतात. त्यामुळं ही अधिकृत झोपडपट्टी म्हणून घोषित करून प्रॉपर्टी कार्ड मिळावं अशी इथल्या रहिवाशांची मागणी आहे.
कामं जे काही किरकोळ असतील, काय असतील, ते केलेले आहेत सगळे. तर समस्या म्हणजे साहेबांनी ते मांडलेले आहेत, झोपडपट्टी घोषित करणे, हे प्रॉपर्टी कार्ड मिळवून देणे साहेबांनी केलेलंच आहे. आंबेडकर साहेबांनी, अमोल mahadik साहेब.
आता ही घोषित झोपडपट्टी आहे का?
नाही नाही, आता घोषित असलं म्हणजे नुसतं घरफाळाचे नाहीत, लाईट बिल, घरफाळं, झोपडपट्टी कार्ड हे सगळं आहे. मग आता साहेबांना आमच्या सरांनी देशमुख साहेबांनी ते घेतलेलं आहे, जे बाबा प्रॉपर्टी कार्ड मिळवून देणे. तर मग अमोल साहेबांच्याने बी आलेलं आहे सगळे, म्हणजे कामं सगळे व्यवस्थित आहेत, काय अडचण नाही.
Diptisagar society, Gajalakshmi park, Dongre Nagar, Shivram housing society, Lakshmi tech colony, Shantiban colony, Indraprastha Nagar, Sai colony या परिसरात फारशा नागरी समस्या दिसल्या नाहीत. पण देशमुख प्रायमरी स्कूलपासून देशमुख हायस्कूलकडे जाणारा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून रखडलाय. इथल्या एका जमीन मालकाच्या विरोधामुळं या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं नाही. त्यामुळं अनेक नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. द्वारकामाई नगरी, शिवोदय कॉलनी, सरनाईक कॉलनी परिसरात पुरेशा सुविधा दिसून आल्या. साने गुरुजी वसाहत विद्यालय आकर्षकरित्या सजवले, पण या शाळेच्या बाजूलाच कोंडाळा दिसून येतो. सूर्यवंशी कॉलनी, ओंकार पार्क, नंदिनी आणि केदार रेसिडेन्सी परिसरात कमी दाबानं पाणी येतं, त्यामुळे इथले नागरिक नाराज आहेत. बीडी कॉलनी या मुस्लिम बहुल भागातील गटारी तुंबलेल्या असतात. सफाई कामगार इकडं फिरकत नसल्यानं या परिसरात अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय. साईप्रसाद कॉलनी, राजे संभाजी परिसरात गटारींची समस्या दिसते.
इथं गटरीची खूप समस्या आहे. गटर छोटी असल्यामुळे इथं पाणी वगैरे सगळं तुंबतं आहे आणि सगळं घरातमध्ये म्हातारी वयस्कर माणसं, लहान बाळं वगैरे आहेत, त्यामुळं खूप त्रास होतो आहे. गटरी जरा मोठं घालायला पाहिजे, ही समस्या आहे एवढी इथं.
हरिप्रिया नगरमधील रस्ते अरुंद असून स्वच्छतेचा अभाव आहे, तर शिवशक्ती कॉलनीत गटारी तुंबलेल्या आहेत. राज्याभिषेक कॉलनी, अहिल्याबाई होळकर नगर समस्यांच्या विळख्यात आहे.
शिवशक्ती कॉलनीमधून मी बोलते. तिथे गटारीतनं आळ्या वगैरे पाण्यातनं पण आळ्या वगैरे येतात. पाणी लाल भडक असते आणि गटारी सगळ्या तुंबलेल्या आहेत. त्यामुळे त्याला कोणी लक्ष देत नाही आहे. त्यांनी लक्ष द्यावे आणि आमची विनंती आहे की आमचं सहकार्य करून आमची विनंती मान्य करून गटारी व्यवस्थित करून स्वच्छता वगैरे करावी.
चॅनेलमधील सांडपाणी रस्त्यावरून वाहतंय. दलदल, डास आणि माशांचा उपद्रव वाढला असून दुर्गंधीचा प्रचंड त्रास इथल्या नागरिकांना सहन करावा लागतोय. रिंग रोडवरील प्रियांका मेडिकलपासून सत्याई नगरपर्यंतचे रस्ते चांगले आहेत, पण तामजाई कॉलनीत मात्र अनेक समस्या आहेत. या परिसरात सार्वजनिक अस्वच्छता असून गंगाई लॉन समोरील चौकातील बस स्टॉपजवळ कोंडाळा तयार झालाय. त्यामुळं बस स्टॉपवर येणाऱ्या प्रवाशांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतो. चंद्राई कॉलनी, शिवशक्ती पार्क, कोतवाल नगरमधील मुख्य रस्ते सुस्थितीत असले तरी अंतर्गत रस्त्यांची धुळदाण उडाली आहे. शिवशक्ती नगरकडून हरिओम नगरकडे जाणाऱ्या रस्त्याला तर गेली 14 वर्ष डांबर लागलेलं नाही.
शक्तीनगर ते रंकाळा जाणारा रस्ता गेल्या 18 वर्ष काय अजून झालेलं नाही. चिखलामुळे आम्हाला त्रास होतो आहे. हे लवकरात लवकर व्हावे असे मागणी करतो शासनाकडे.
रिंग रोड लगतच शिवशक्ती नगरच्या सुरुवातीला गटारी तुंबलेल्या दिसतात. महानगरपालिका दखल घेत नसल्यानं इथल्या रहिवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त करत मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा दिलाय.
गेली जवळजवळ 14 ते 15 वर्षे झाले आम्ही तो वास्तव्य करतो. Shivshakti Nagar, ring road, Phulewadi, Bondre Nagar या मेन रोडपासून शिवशक्तीनगर कॉलनी चालू होत आहे. तरी सदर या ठिकाणी सांडपाण्याचा निचरा योग्य होत नाही, ड्रेनेज लाईन नाही, नंतर गेली रस्ता पण होत नाही. वारंवार आपण महानगरपालिकेला, प्रशासनाला वारंवार वरचेवर तक्रार देऊन देखील कोण दखल घेत नाही. तरी सदर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर ह्या ठिकाणी आपला जर विचार केला नाही तर आपण मतदानावर बहिष्कार टाकला जाईल.
फुलेवाडी रिंग रोडच्या पश्चिमेकडील बोंद्रेनगर परिसरात गटारीतील पाण्याचा व्यवस्थित निचरा होत नाही. अंतर्गत रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. औषध आणि धूर फवारणी कधीच होत नाही. भोगम पार्कमध्येही अशाच समस्या दिसून आल्या. साहजिकच इथल्या नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे.
तर गटारीच्या समस्या जोरात आहेत. पाण्याची समस्या बऱ्यापैकी आहे. गल्ली रोड चांगला आहे, झालेला आहे डांबरीकरण, पण मेन रोड वगैरे गल्लीत यायचा आहे, ते रोड पूर्ण खराब झालेला आहे आणि गटार नसल्यामुळं पाण्याची भरपूर निचरा होत नसल्यामुळे डासाचं परिणाम जास्त वाढले. त्याच्यामुळं लहान मुलांना वगैरे आजारपणाचं जास्त लक्षण चालू आहेत.
समस्यामध्ये रस्त्याची दुर्व्यवस्थाच आहे. रस्ता काय व्यवस्थित नाही आहे. धनगरवाड्याची तर पूर्ण अवस्था रस्त्याची आहे. 2005ला रस्ता झाला, तेव्हापासून रस्ताच झालेला नाही. ड्रेनेजची लाईन तर ड्रेनेज नाहीच आहे. सगळं गटरीचं पाणी रस्त्यावर येते. लहान मुलांना डासा बिसा सगळे होते. त्यात डेंग्यूमध्ये सापडलेले, डेंग्यूचे सगळे 5-6 पेशंट सापडलेले. आणि <clears throat> पाण्याची व्यवस्था जी आहे खरं आता 7 मजले आणि 8 मजले बिल्डिंग जी होत्या त्यांना आमच्या धनगरवाड्यातली लाईन जी आहे ते त्यांना दिले, ते आम्हाला पाणी पुरत नाही आणि ती लाईन तिकडे परत दिली जोडून. आम्हाला हे पलीकडच्या रिंग रोडला पलीकडची लाईन जी आहे ते लाईनला जोडून आम्हाला धनगरवाडला लाईन जोडून द्यायला पाहिजे.
सद्गुरू कॉलनीत आता पिण्याचं पाणी वेळेत येऊ लागले, तर मातंग वसाहत झोपडपट्टी नव्या रूपात उभी राहिली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून इथल्या 77 कुटुंबांना RCC घरं बांधून मिळाली आहेत. हक्काचं घर असावं हे स्वप्न पूर्ण झाल्यानं इथले रहिवासी समाधानी आहेत.
आम्ही राहतो इथं. पहिले झोपडपट्टी होत्या साधारण, म्हणजे काय कच्ची घरं, त्यामुळं काय सुविधा नव्हती, काय नव्हती. आता सरकारनं आम्हाला चांगलं बांधून दिलेलं आहे. सरकाराकडून पैसे अनुदान मिळाले तरी पण चांगली सुविधा केलेलं आहे आता.
अभियंता कॉलनीत रस्ते, गटारी, पाणी गळती अशा अनेक समस्या आहेत. घंटागाडी वेळेत येत नसल्यानं नागरिक रस्त्याच्या बाजूलाच कचरा टाकतात. गजानन कॉलनीतील रस्ते चकचकीत आहेत, पण शाहू चौक परिसर कोंडाळा आणि उखडलेल्या रस्त्यांमुळे त्रस्त बनलाय. संपूर्ण रिंग रोड परिसरात भटक्या कुत्र्यांचा प्रचंड उपद्रव आहे. शहराच्या इतर भागातील भटकी कुत्री थेट रिंग रोडवर आणून सोडली जात असल्याचं काही नागरिकांचं म्हणणं आहे. मुरूम टाकून रिंग रोडवरील खड्डे मुजवण्याचा प्रयत्न झालाय, पण खरं तर संपूर्ण रिंग रोड सिमेंट कॉन्क्रीटचा होणं आवश्यक आहे. फुलेवाडी 6व्या स्टॉपपासून पहिल्या स्टॉपपर्यंतचा रस्ता तसा रुंद आहे, पण फुटपाथची सोय नाही. काही कॉलन्यातील रस्ते सुस्थितीत आहेत, तर काही ठिकाणचे रस्ते अत्यंत खराब झालेत. शाहू चौकातून शेळके कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. दत्त मंदिराजवळील छत्रपती शिवाजी उद्यानाची अत्यंत चांगल्या पद्धतीनं देखभाल केली जाते. या बागेतील रंगीत झाडं आणि हिरवाई कुणाच्याही मनाला भावते. इथं ओपन जिम आणि बच्चे कंपनीसाठी खेळण्यांची साधनं सुस्थितीत आहेत, पण फुलेवाडी सोसायटीच्या कार्यालयालगतचा रस्ता तितकाच खराब झालाय. याच परिसरातील PM Shri Mahatma Phule विद्यालयासमोर असलेलं मोठं क्रीडांगण म्हणजे खेळाडूंसाठी वरदान ठरतंय.
दुसरीकडं फुलेवाडी फायर स्टेशनच्या इमारतीचा स्लॅब कोसळून काही महिने झाले, पण अजूनही नव्या कामाला सुरुवात झालेली नाही. फायर स्टेशनपासून रिंग रोड फाट्यापर्यंत ऑक्सिजन पार्क बनवण्यात आलाय, पण त्याची देखभाल होत नसल्यानं इथली झाडं निष्पर्ण होत आहेत. खरं तर हा प्रभाग उपनगरांमध्ये विस्तारलाय. उपनगरातील समस्या सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची गरज आहे. त्यामुळं निधी खेचून आणण्याची क्षमता असणारा लोकप्रतिनिधी निवडून देणं ही इथल्या मतदारांची जबाबदारी आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा या प्रभागात सामना होतोय. शिंदे सेनेचे शारंगधर देशमुख विरुद्ध काँग्रेसच्या राहुल माने यांच्यातील हाय व्होल्टेज लढतीकडं संपूर्ण शहराचं लक्ष लागून राहिलंय. तुल्यबळ लढतीमुळं मनी मसल पॉवरचा मोठ्या प्रमाणात वापर होणार आहे. या प्रभागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मानणाऱ्या तसंच भाजप आणि हिंदुत्ववादी मतदारांची संख्या मोठी आहे, तर फुलेवाडी परिसरात काँग्रेसची पकड मजबूत आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांक 9 मधील मतदार राजा कुणाला विजयाचा गुलाल लावणार याबाबत आत्तापासून पैजा लागले आहेत.